स्वातंत्र्यदिनी मुसलमान विद्यार्थ्यांकडून देशाभिमानाच्या घोषणा दिल्या गेल्या नाहीत आणि त्या निंदनीय प्रकाराबाबत नागठाणे बंदची हाक देण्यात आलेली आहे. संबंधितावरती कारवाई करण्याची मागणी आता ग्रामस्थांनी केलेली आहे. स्वातंत्र्य दिनादिवशी साताऱ्यातील नागठाणे येथील एका शाळेतील भारत माता की जय या घोषण घोषणाबाजीचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत होता आणि ह्या निंदनीय प्रकाराबाबत निषेध नोंदवण्यासाठी बुधवारी दुपारी बारा वाजेपर्यंत बंद पाळण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळं सर्व व्यापाऱ्यांनी दुपारी बारा वाजेपर्यंत कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. संबंधित युवकांवरती कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
ह्या सगळ्या गोष्टी ह्या कट्टरता आणि धर्मांधता शिकवलेल्याचा परिणाम आहे असं निदर्शनास आल्यामुळे आम्ही सर्व नागठाणे ग्रामस्थ आज ह्या ग्रामसभेमध्ये एकमुखाने असा ठराव करत आहे की असे देशविघातक शिक्षण देणारी जी कोणी संस्था असेल ती तात्काळ बंद करण्यात यावी आणि ही मागणी सबंध ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे केली आणि ग्रामपंचायतीने याचा स्वीकार केलाय. असा ठराव घेऊन कायदेशीर बाबींची पूर्तता करून आम्ही ही संस्था बंद करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
स्वातंत्र्यदिनी मुसलमान विद्यार्थ्यांकडून देशाभिमानाच्या घोषणा दिल्या गेल्या नाहीत आणि त्या निंदनीय प्रकाराबाबत नागठाणे बंदची हाक देण्यात आलेली आहे. संबंधितावरती कारवाई करण्याची ग्रामस्थांनी आता मागणी केली आहे. स्वातंत्र्य दिनादिवशी साताऱ्यातील नागठाणे येथील एका शाळेतील हा प्रकार आहे. भारत माता की जय ह्या घोषणाबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर याचा सर्व स्तरातून निषेध करण्यात येत आहे. या निंदनीय प्रकाराबाबत निषेध नोंदवण्यासाठी बुधवारी दुपारी बारा वाजेपर्यंत बंद देखील पाळण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं आणि यामुळे सर्व व्यापाऱ्यांनी दुपारी बारा वाजेपर्यंत कडकडीत बंद देखील पाळलेला आहे आणि याच घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. संबंधित युवकांवरती कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. साताऱ्यामधील हा प्रकार आहे. एका शाळेमध्ये भारत माता की जय वंदे मातरमच्या घोषणाबाजी सुरू असतानाच काही विद्यार्थ्यांनी ह्या घोषणा दिलेल्या नाहीयेत आणि हा व्हिडिओ आता व्हायरल झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. संबंधितांवरती कारवाई करण्याची ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. ग्रामस्थ हे आक्रमक आक्रमक झालेले आहेत आणि ह्या शाळा बंद करावीत अशी मागणी देखील इथल्या ग्रामस्थांनी केली आहे.
स्वातंत्र्यदिनी मुसलमान विद्यार्थ्यांकडून देशाभिमानाच्या घोषणा दिल्या गेल्या नाहीयेत आणि याच प्रकारावरून आता ग्रामस्थ हे आक्रमक झालेले आहेत. या प्रकाराबाबत नागठाणे बंदची हाक देखील देण्यात आलेली होती. संबंधितांवरती कारवाई करण्याची ग्रामस्थांनी आता मात्र मागणी केलेली आहे. स्वातंत्र्य दिना दिवशी साताऱ्यातील नागठाणे येथील एका शाळेतील भारत माता की जय ह्या घोषणाबाजीचा व्हिडिओ हा आता व्हायरल झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रकाश शिंदे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रकाश, आपण हा व्हिडिओ पाहतोय, हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ग्रामस्थांनी देखील आता शाळा बंदची हाक दिलेली आहे, बंद देखील पाळण्यात आलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि या प्रकरणासंदर्भात कारवाई काय करण्यात आली आहे? प्रकाश.
गेल्या पंधरा ऑगस्ट निमित्त नागठाणे सातारपासून दहा ते पंधरा किलोमीटर गाव हॅलो ते नागठाणे गावामध्ये पंधरा ऑगस्ट निमित्त गावातून एक रॅली काढली होती. या रॅलीमध्ये सामूहिक काही एक समुदाय होता. या समुदायातील विद्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस गावकऱ्यांनी पंधरा ऑगस्ट निमित्त वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या, यावेळी त्या समुदायाच्या विद्यार्थ्यांनी या घोषणा दिल्या नाहीत. त्यावर ज्या काही रिॲक्ट करण्याचे होते, हात करायचे होते, बाकीच्या ग्रामस्थांनी हात वर केले भारत माता की जय म्हटल्यानंतर किंवा वंदे मातरम म्हटल्यानंतर ग्रामस्थांनी.
अगदी, त्यामुळे हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. धन्यवाद प्रकाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.